तर माझं नाव जिनेश नानल आहे आणि मी स्केटिंग या खेळामध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय लेवलवरती खूप सारे पदक जिंकले आहेत इंडियासाठी मी आता वर्ल्ड गेम्स सिरीज माझी होती लास्ट इयर हाँगकाँगमध्ये जेव्हा जिकडे मी एक सिल्वर मेडल आणि एक ब्रॉन्ज मेडल जिंकले आहे इंडियासाठी मी लास्ट सात आठ वर्षापासून नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे नॅशनल गेम्स जे झाले दोन हजार बावीसमध्ये गुजरातमध्ये त्याच्यामुळे त्याच्यामुळे पण मला नॅशनल मेडल आहे गोल्ड मेडल आहे मी आता कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग करतो आहे आय टी वर्ल्ड पी सीन युनिव्हर्सिटी आणि युनिव्हर्सिटी गेम्समुळे पण मला एक नॅशनल लेवलवरची नॅशनल गोल्ड मेडल आहे आणि ह्या वर्षी मी सिलेक्ट झालो आहे वर्ल्ड गेम्स खेळायला जे चायनामध्ये होणार आहेत ऑगस्टमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये आणि अख्ख्या भारताकडनं फक्त एक मुलगा आणि एक मुलगी वर्ल्ड गेमसाठी सिलेक्ट झालेली आहे आणि मी त्याच्यामधनं सिलेक्ट झालो आहे वर्ल्ड गेमसाठी आता आमची प्रॅक्टिस रुटीन ऑलमोस्ट तीन तास प्रॅक्टिस रोज असते आमची आणि वर्कआउट सेशन आणि ॲथलेटिक सेशन्स वेगळे असतात आणि आता सगळी तयारी वर्ल्ड गेमसाठीच आहे आणि मी रोज प्रॅक्टिस तयारीच करतो आहे आणि मी थँक्यू बोल बोलणार आमच्या सरांना शटवू जगताप माझ्या आई बाबांना आणि माझ्या मामांना ज्यांनी खूप सपोर्ट केले मला या अख्ख्या माझ्या जर्नीमध्ये पहिल्यापासून आणि मी मागचे पंधरा का सोळा वर्ष स्केटिंग करतोय या अख्ख्या जर्नीमध्ये या सगळ्यांचा खूप मोठा हात होता आणि तर मला खूप आनंद होतोय की मी एकटा मुलगा सिलेक्ट आहे अख्ख्या भारताकडनं पण तेव्हा त्याच ह्याच्यामध्ये खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी अशी मला वाटते की माझ्या अंगावर आहे की मी भारतासाठी मेडल जिंकून ने दिला पाहिजे आणि लास्ट इयर जे मला वर्ल्ड गेम सिरीजमध्ये ते सेकंड आणि थर्ड मला मेडल मिळालेलं त्यामध्ये जो गोल्ड मेडल होता तो खूप कमी अंतराने निघून गेला सो तेच प्रयत्न असणार आता की ह्या वर्ल्ड गेम्समध्ये जे होणार चायनामध्ये त्यासाठी मला एक गोल्ड मेडल इंडियासाठी द्यायचं